गुजराती तुकड्यांवर महाराष्ट्राचे लचके तोडण्याचा विडा उचललेल्यांनी शेवटी मावशीला आई मानलं. अमित शहांसमोर शिंदेंच्या गुजराती जयजयकारावर मनसेचा प्रहार. महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी असा वाद पेटला असताना आता मुंबईमध्ये गुजरात्यांची आणि मराठी माणसांवर दमदाटी वाढलेली असताना आज उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर थेट गुजराती जयजयकार केल्याने महाराष्ट्रात रणकंदन माजण्याची चिन्ह आहेत. eknathshinde यांच्या भूमिकेवरून शिवसेना ठाकरे गटाकडून सातत्यानं प्रहार होत असताना आज अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या पुण्यातील कार्यक्रमामध्ये बोलताना eknathshinde यांनी थेट जय गुजरातचा नारा दिला आणि त्यानंतर आता मनसे शिवसेना ठाकरे गटाकडून eknathshinde यांच्यावर घणाघाती प्रहार केला जातोय. मनसे नेते यशवंत किल्लेदारांनी eknathshinde यांच्यावर सडकून प्रहार केला आहे. किल्लेदार यांनी ट्विटमध्ये म्हटलेलं आहे, गुजराती तुकड्यांवर महाराष्ट्राचे लचके तोडायचा विडा उचललेल्यांनी शेवटी मावशीला आई मानलं. पुण्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत जयराज स्पोर्ट्स आणि कन्व्हेन्शन सेंटरचा उद्घाटन समारंभाच्या भाषणात शिंदे म्हणाले, जय गुजरात, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत म्हटलं आहे की अमित शहा यांच्या डुप्लिकेट शिवसेनेचे खरे रूप आज बाहेर आले. पुण्यात या महाशयाने अमित शहासमोर जय गुजरातची गर्जना केली. काय करावे? ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, हजार माराव्या आणि एक मोजाव्या. हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा काय राहू शकतो? त्यांनी devendrafadnavis यांना या ट्विटमध्ये टॅग केलं आहे. eknathshinde यांच्या या वक्तव्याने वादंग मागणे वाढण्याची चिन्हे आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.